नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Unlocked Hearts part अठरा. ती तर फक्त एक मोहरा आहे, फक्त एक मोहरा आहे माझी. थोडं पुढे झुकत तो हळूच म्हणाला, खेळ जिंकायचा असेल तर काही प्यादं बळी द्यावीच लागतात ना विक्रम. आणि ते बोलून अजय निघून जातो. पण इकडे मात्र विक्रम थक्क होऊन पाहत असतो. सध्या त्याच्या मनात एकच उठलेला प्रश्न असतो, अजय खरंच एवढा निर्दयी आहे का, की हा काही खेळी खेळत आहे? आता पुढे. मिस्टर देसाई. रात्री दहा वाजता देसाई अजून आपल्या कंपनीतून आल्यानंतर रूममध्ये चाललेच होते की एक कठोर आवाज त्यांना ऐकू आला. पण आपले नाव असं ऐकून त्यांना राग नाही तर हसूच आले. नकळत त्यांचे गाल आणि ओठ रुंदावले. हे प्रिन्सेस, तू अजून जागी कशी? आर्याला लवकर झोपायची सवय असल्याने ते अजूनही तिला असे जागे पाहून जरा जास्तच काळजीत विचारतात. It's none of your business. पण आर्या मात्र हाताची घडी घालून त्यांच्याकडेच रागाने पाहत होती. डोळ्यात आपल्या वडिलांसाठी असलेली घृणा स्पष्ट दिसत होती. तुम्ही सरांजमे अँड सरांजमे कंपनीत काय करत होता हे कळेल का मला? तिने एक भुवी तिने एक भुवई उंचावत रागाची टोन अजून तीव्र करत म्हणाली, It's none of your business. आता देसाई तिच्याजवळ येत म्हणतात, असं मी सुद्धा म्हणू शकतो प्रिन्सेस, कारण मीही तुझा बाप आहे. पण ते न रागवता उलट मिश्किल हसत म्हणतात, बाय the way, त्या तुझ्या त्या सुनेनाला सुनेना का कोण जवळची कलीग झाली आहे, तिने नाही का सांगितलं की मी का झाल का आलो आहे तिथे? तिला उत्तर न देता उलट देसाई तिलाच प्रतिप्रश्न करत होते. तिला आपल्यात आणायचं नाही. आर्याला तीच देस तिचं देसाईनं नाव घेतलेलं मध्येच आवडलं नाही. आणि आणि तुम्ही माझे बाप आहात असं लाख म्हणाल, पण मी तसे मानले तर पाहिजे ना? मी तुम्हाला माझं डॅडच काय, या फॅमिलीतीलही कुणी मानत नाही, हे शेवटपर्यंत लक्षात असू द्या. तो ती पुढे काय बोलणार, पण डोळ्यातील अश्रूने तिला बोलूच दिलं नाही. तू मान अगर नको मानू, पण सत्य हेच आहे की मी तुझ्या आईचा नवरा आहे आणि त्या नात्याने तू माझी मुलगी. सो मला काही फरक पडत नाही की तू काय विचार करतेस. हां, पण आत्ता जे तुला ऐकायचं आहे ना, तर ऐक, सांगतो मी का तिथे आलो होतो. पण तिचं बोलणं ऐकून देसाई आता रागात बोलले, मी सरंजमे आणि सरंजमे कंपनीचा तोच दुसरा क्लायंट आहे. I mean आपली कंपनी या प्रोजेक्टचा मेन क्लायंट आहे. सरपोतदार तर फक्त माझा मित्र असल्याने तिथे आला होता.
येस, माझा पार्टनर म्हणून. बाकी त्याचा रोल काही नाही आता, देसाई हसत पुढे म्हणाले. व्हॉट? पण हे ऐकून मात्र आर्याचा पारा हाय झाला. ती जोरात ओरडली, मिस्टर देसाई, हा शहाणपणा करायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं? हे माझं गोल आहे, हे माझं सावज आहे आणि मला माझ्या कामात ढवळाढवळ कुणी केलेली आवडत नाही. तुम्हाला माहीत नाही का? तीही अजून रागात आणि डोळ्यात डोळे घालून बोलत होती. समोर जर कोणी असता तर तिचे ते रागीट डोळे पाहून आत्ता नक्कीच घाबरला असता. पण समोर तिचेच वडील होते, जे तिचा बाप होते. ते आपल्या मुलीचा राग ओळखत नव्हते का? हो, पण तुझ्याने नाही होत. ते खांदे उडवून म्हणाले. काय होत नव्हते? जॉईन करून आत्ताशी चार दिवस झालेत. आत्ता मी कुठे सुरुवात केली होती की येऊन तुम्ही सगळं बिघडवायला लागला आहात. हे कळतंय का तुम्हाला? ते काही नाही. आजच्या आज या प्रोजेक्टमधून बाहेर पडा. सरपोतदारांना वाटल्यास हा प्रोजेक्ट हँडल करू द्या. ती त्याच जोशमध्ये बोलते. सरपोतदार? नो वे. त्यांनी मान नकारात्मक हलवत म्हटलं. तुला जे करायचं आहे ते कर, पण आता मी यातून माघार घेणार नाही. मला माझं काम लवकर करायचं आहे. तेही अगदी हट्टाने बोलतात. डोळ्यात खुन्नस होती खरी, पण कुणासाठी माहीत नाही. ठीक आहे, मीही बघते तुम्ही यात कसे राहता. असं बोलून रागात आर्या आपल्या रूमकडे गेली. हो हो, मलाही पाहायचं आहे. तिला जाताना पाहत देसाई हसत म्हणतात, जणू ते तिला चिडवत होते. माझं काम मी ऑलरेडी केलं आहे. बघच उद्याचाच दिवस आपल्यासाठी कसा असतोय ते. तेही हसत आपल्या रूममध्ये जात बोलतात. डोळ्यात कपटीपणा असतो. दुसऱ्याच दिवशी सकाळी विक्रम आज लवकर आला होता आणि आपल्या केबिनमध्ये बसून शून्यात हरवला होता. हाताची बोटे एकमेकांत अडकविणे आणि परत ती त्याच जोराने काढणे हा खेळ चालू होता. मनात दवण दवण युद्ध जणू चालले होते. बघू तो काय विचार करत होता. आदल्या रात्रीची वेळ. साधारण रात्रीचे नऊ निश्चित वाजले असतील. एक पार्किंग एरिया होता, बराच मोठा. ए यू, सोड तिला. विक्रम अजय जाताच अजय जाताच थोड्या वेळाने बाहेर पडलेला असतो की पार्किंग एरियामध्ये एक मास्क घातलेला माणूस त्याला दिसतो, ज्याने एक सतरा अठरा वर्षाच्या मुलीवर गन रोखून धरली होती. हातातही त्याच्या ते काळे ग्लोव्स होते आणि एक हात तो त्या मुलीच्या तोंडावर ठेवला होता. ती मुलगी जरी वयाने लहान असली तरी अंगाने चपळ होती हे जाणवत होते. ती सत ती स्वतःला सोडवायचा अथक प्रयत्न करत होती. मी सांगतोय ना सोड तिला म्हणून. विक्रम एवढं बोलूनही तो गुंड तिला सोडत नव्हता. उलट क्रूरपणे त्यालाच फक्त पाहत होता.
काय पाहिजे तुला? खूप वेळ त्याला बोलूनही तो गुंड तिला काही सोडत नाही पाहून शेवटी हतबल होऊन त्या गुंडापुढे आपल्या दोन्ही गुडघ्यांवर बस बसत हताशपणे बोलतो. हम्म, आत्ता कसं? तोच त्याला एक आवाज येतो. तसं सगळे आता तिकडे पाहायला लागतात. तिथे एका पन्नाशीचा माणूस असतो जो या सर्वांना पाठमोरे असतो. तसं विक्रम त्या गुंडांकडे कधी तर कधी त्या पाठमोऱ्या माणसाकडे पाहायला लागतो. तो गुंडही त्या मास्कमधून फिरत दिसत असलेला भुवया उंचवतो. जे काही त्याला कळत नाही. आधीच तो हा गुंड कोण आहे, कोणी पाठवलेला आहे याने गोंधळून गेला होता आणि त्यात अजून एक माणूस जो पाठ करून उभा असतो. कोण आहेस तू आणि काय हवंय तुला? हे बघ, तुला पैसा अडका हवा असेल तर हे घे, पण माझ्या लहान बहिणीला सोड. तुझी दुश्मनी माझ्याशी आहे का? त्याला तर हेही माहीत नव्हते की तो त्याचा दुश्मन आहे का, पण तरी समोर आपल्या बहिणीला असं पाहून त्याचा जीव खालीवर होत होता. हो, समोरची त्याची बहीण होती, एकुलती एक त्याची जान. दुश्मनी? आणि तेही तुझी माझी? असं बोलून तो पाठ केलेला माणूस तसाच पाठ करून जोर जोरात हसायला लागतो. हे बघ विक्रम, तुझी आणि माझी काहीच दुश्मनी नाही, पण माझ्या मालकाने तुझ्यासाठी एक निरोप दिला आहे. तो गपगुमाने मान्य कर आणि तुझ्या या बहिणीला सोडव. तो माणूसही आता कुटील हास्य करत पुढे बोलतो. कसला निरोप? तो माणूस एक भाडोत्री गुंड आहे हे त्याला आता कळाले. स्वतःला थोडा धीर देतच तो आता आपले अश्रू पुसत उभा राहिला आणि मन घट्ट करून त्याने विचारले, विक्रम? तोच वर्तमानात एकदम त्याच्या नावाचा घोष झाला आणि पाठोपाठ त्याच्या तोंडावरही फाईल्सही पडल्या. समोर कोण आहे आणि तो का ओरडत आहे हे कळाले असले तर विक्रम मात्र आता कमालीचा शांत होता. क्रमशः काय झालं असेल, कोण आला आहे ओरडत, जाणून घेण्यासाठी ऐकत रहा Unlocked Hearts. कथा आवडत असल्यास लाईक कमेंट करून नक्की सांगा आणि हो, सबस्क्राईब केले नसेल, नवीन असाल तर नक्कीच मला सबस्क्राईब करा. Thank you.